चला आज आपण बटाटा वाटाण्याची भाजी करून करायला घेऊया. कांदे भाजून घेतले दोन, खोबरे भाजून घेतलं, लसूण घेतला, ल कोथिंबीर आणि थोडीशी खसखस मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण वाटण बारीक करून घेऊया. आपलं वाटण बारीक झालेलं आहे, बघू शकता. आता आपण कढाईमध्ये तेल टाकून बारीक दळलेलं वाटण तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊया. घरगुती दोन चमचे मसाला घेतला आहे, अर्धा चम्मच तिखट, धना पावडर, गरम मसाला, थोडीशी हळद मिक्स करून घेऊया. तेल सुटेपर्यंत मिक्स करून घेऊया. थोडं दोन मिनटं झाकण ठेवून बघा, आपल्या भाजीला मस्त तरी आली आहे, तेल सुटलेलं आहे. थोडंसं पाणी टाकून परत मसाला शिजवून घ्यायचा तेल सुटेपर्यंत, म्हणजे भाजीवर खूप छान तरी येते. भात टाकून घेऊया शिजायला. आता या भाजीसोबत भात खूप छान लागतो. बघा मस्त तरी आलेली आहे भाजीवर. बटाटा वाटाणा घेतला आहे, स्वच्छ धुवून कापून घेतला आहे. माझ्या मिस्टरांना साल काढलेला बटाट्याची भाजी आवडत नाही, त्यामुळे मी साल काढलेली नाही, तुम्ही काढू शकता. दोन मिनटं परतून घेऊया झाकण ठेवून. झाकण ठेवून ठेवून भाजी शिजवून घेतली ना, भाजीला छान तरी येते. मध्यम गॅसवर मीठ चवीनुसार, अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. बटाटा वाटाणा शिजायला थोडा वेळ लागतो. तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही पाणी कमी टाकू शकता. भाताच्या पाण्याला उकळी आली आहे, भात तांदूळ धुवून टाकलेला आहे. दोन शिट्ट्या लावून घेऊ. भाजी छान उकळलेली आहे, शिजली आहे. परत दोन मिनटं झाकून ठेवून शिजू देऊ. आपला भात शिजलेला आहे, दोन शिट्ट्या झाल्या आहे. बघा आपली भाजी शिजून तयार झाली. मटणाच्या भाजी विसरून जाशाल तुम्ही, अशा प्रकारे भाजी करून बघा बटाटा वाटाण्याची. कोथिंबीर टाकून सजवून घेऊया. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करा. ताट वाढून घेऊया सर्वजण जेवायला. भाजी टाकून घेतली, भात झालेला, आता भात टाकून घेते. चपाती दोन चपात्या, कांदा, लिंबू.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, प्लीज सबस्क्राईब करा.